कुंभ राशी दोन हजार पंचवीस गुप्त राजयोग, या आठ गोष्टी ठरवतील पुढील बारा वर्षांचं भाग्य. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीसाठी दोन हजार पंचवीस मध्ये जो गुप्त राजयोग तयार होतो आहे तो अत्यंत प्रभावशाली आणि परिवर्तन करणारा आहे. याचा प्रभाव पुढील बारा वर्षांपर्यंत राहणार असून हे योग फक्त निवडक आणि तयार असलेल्या लोकांनाच पूर्ण फलदायी ठरणार आहेत. बघूया त्या आठ गोष्टी कोणत्या आहेत ज्या कुंभ राशीच्या लोकांचे पुढील बारा वर्षांचे भाग्य ठरवतील. कुंभ राशी दोन हजार पंचवीस गुप्त राजयोग, पुढील बारा वर्ष घडवणाऱ्या आठ निर्णायक गोष्टींचं सखोल विश्लेषण. एक. गुरुचे राशी परिवर्तन व प्रभाव, धन, ज्ञान व धर्माचा त्रिवेणी संगम. महत्त्व, दोन हजार पंचवीस मध्ये गुरुग्रह मीन राशीतून मेष राशीत प्रवेश करेल एप्रिलमध्ये. कुंभ राशीसाठी हे अत्यंत निर्णायक आहे, कारण मेष राशी कुंभच्या तृतीय स्थानात येते. परिणाम, तृतीय गुरु पराक्रम, आत्मविश्वास, विचारशक्ती, बंधू, बंदुकीचे संबंध आणि साहस यावर प्रभाव टाकतो. गुरु नवम स्थानावर दृष्टी टाकतो. हे स्थान भाग्याचे आहे, त्यामुळे भाग्याचा जबरदस्त उदय होतो. आर्थिक क्षेत्रात व्यवसायात विस्तार, नवीन संधी, परदेशातील गुंतवणूकदार किंवा भागीदार मिळतील. विद्यार्थ्यांसाठी उच्च शिक्षणासाठी परदेश प्रवासाचे योग तयार होतात. आध्यात्मिक उन्नती, धर्म, तत्वज्ञान आणि जीवनाचा उद्देश स्पष्ट होईल. दोन. शनी महाराज, साडेसातीचा अंतिम टप्पा सुरू, परंतु त्याचे शिक्षक रूप कायम. महत्त्व, शनी कुंभ राशीतून मीन राशीत प्रवेश करेल एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. पण शनी हे कर्माचे फल देणारे ग्रह असल्याने तुम्ही जे कर्म दोन हजार वीस पासून केलं आहे त्याचं आता फळ हळूहळू मिळेल. परिणाम, जीवनात स्थिरता, नोकरीत पदोन्नती, बिझनेस स्टेबल होणे, कर्जमुक्ती होणे. समाजात प्रतिष्ठा, मेहनतीची जाणीव लोकांना होते आणि आदर वाढतो. परिश्रमी लोकांना यश, जे शनीच्या काळात संयमाने राहिले त्यांना संधी मिळतात. शिक्षक शनीचा आशीर्वाद, जीवनशैलीमध्ये शिस्त, साधेपणा आणि दानधर्म वाढेल. विशेष सूचना, शनीच्या कृपेसाठी कष्ट आणि प्रामाणिकपणा सोडू नका, अन्यथा संधी हाती येऊनही घसरेल. तीन. राहू केतूचे महापरिवर्तन, छुप्या शक्तींचा जागर. महत्त्व, राहू मीन राशीत तर केतू कन्या राशीत राहतील. हे स्थान कुंभ राशीसाठी गुप्तधन, रिसर्च, परकीय संध्या आणि आध्यात्मिक प्रगती देणारे आहे. परिणाम, अचानक धनलाभ, वारसा, जमीन, जुमला, शेअर मार्केट, क्रिप्टोकरन्सीमध्ये अचानक फायदे. रिसर्च फील्ड, संशोधन, I T, medicine, ज्योतिष, मेटाफिजिक्समध्ये यशस्वी शोध. आध्यात्मिक प्रगती, ध्यान, तंत्र, मंत्र, साधना यामध्ये रस वाढेल. छुपे शत्रू निष्प्रभ होतील, कोर्ट कचेरीत विजय, स्पर्धेत यश. धोक्याची सूचना, राहूचा प्रभाव भ्रम निर्माण करतो. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नका. चार. पंचम नवम त्रिकोण योग, विद्या, बुद्धी आणि भाग्य यांचा संगम.
महत्त्व: पंचम संतती, विद्या, प्रेम आणि नवम भाग्य स्थानावर गुरुची विशेष दृष्टी आणि राहूचा संयोग तयार होतो. परिणाम: विद्येतील उत्कर्ष, अभ्यास, संशोधन, नवकल्पना यामध्ये यश. प्रेमसंबंधात स्थैर्य, प्रेमसंबंध विवाहात रूपांतर होतील. संतती सुख, दीर्घकाळ वाट पाहणाऱ्यांना मूलप्राप्ती योग. भाग्याचा प्रचंड उदय, नवीन संधी, विदेशात नोकरी, यशाच्या शिखरावर पोहोचण्याचा काळ. पाच. वैवाहिक जीवनात नवी सुरुवात आणि स्थिरता. महत्त्व: शुक्र, मंगळ आणि गुरु यांच्या स्थितीमुळे वैवाहिक जीवनात सुधारणा होईल. परिणाम: अविवाहितांसाठी विवाहयोग प्रबळ, विशेषतः मे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. विवाहितांसाठी दाम्पत्य जीवनात सौहार्द, एकमेकांविषयी आदर वाढेल. कुटुंबात एकता, वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद, भावंडांशी सुसंवाद. सहा. विदेश प्रवास आणि स्थायिकतेचे मजबूत योग. महत्त्व: राहूच्या स्थितीमुळे कुंभ राशीला परदेश प्रवासाचे आणि स्थायिकतेचे चांगले योग आहेत. परिणाम: विदेशात शिक्षण, नोकरी, बिझनेस, विशेषतः माहिती तंत्रज्ञान, औषध निर्माण, अभियांत्रिकी क्षेत्रात संधी. परदेशात स्थायिक होण्याचा योग, विशेषतः जे आधीपासून प्रयत्नशील आहेत त्यांना यश. विदेशातील संपत्ती, प्रॉपर्टी, गुंतवणूक वाढेल. सात. आध्यात्मिक जागृती आणि गुरुयोग. महत्त्व: गुरु आणि शनीच्या प्रभावाने आत्मज्ञान, साधना आणि गुरु मार्गदर्शन याचे संयोग. परिणाम: नवीन गुरु किंवा मार्गदर्शक भेटेल. ध्यान, योग आणि साधनेत प्रगती. पूर्वजन्माच्या कर्मांचा प्रभाव जाणवेल, जीवनाचे गूढ उलगडेल. आठ. गुप्त राजयोगाचा क्लायमॅक्स, अचानक लाभ आणि जीवनात चमत्कारिक घडामोडी. महत्त्व: राहू, गुरु आणि शनीच्या संयोगातून गुप्त राजयोग जन्म घेतो. परिणाम: लॉटरी, शेअर मार्केट, क्रिप्टो, वारसा यामधून मोठा आर्थिक फायदा. राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रात अचानक यश. व्यवसायात मोठा विस्तार, नवीन शाखा किंवा ब्रँड निर्माण. खास प्रकल्प, सिक्रेट डील्समधून मिळणारे यश. हे सगळं फक्त निवडक लोकांसाठी का आहे? हा योग त्यांनाच फळ देतो. एक. जे सत्य, धर्म आणि नीती मार्गाने चालतात. दोन. जे साधना, दान, सेवा यावर विश्वास ठेवतात. तीन. जे कर्मठ न राहता अध्यात्माशी जुळलेले असतात. चार. जे परिश्रमी आहेत आणि नियतीवर न सोडता स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवतात. बारा वर्ष घडवणारे उपाय फक्त विशेष लोकांसाठी. एक. शनिदेवाची आराधना. शनिवारी काळ्या वस्त्रात तेलाचे दान करा. पिंपळाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घाला. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जप करा. दोन. गुरुची कृपा मिळवण्यासाठी गुरुपुष्य अमावस्या व गुरुवार दानधर्म करा. गुरुचंदनाचा तिलक लावा. ओम बृह बृहस्पते नमः मंत्राचा जप. तीन. राहू केतू शांतीसाठी राहूच्या उपायासाठी नारळीपाणी दान. केतूसाठी कुत्र्यांना खाद्य द्या. दोन हजार पंचवीस मधील कुंभ राशीचा गुप्त राजयोग हे केवळ एक भविष्य नाही, तर पुढील बारा वर्षांच्या आयुष्याचं महायोगसंधी आहे. याचा लाभ कोणाला मिळेल हे त्यांच्या कर्म, श्रद्धा व स्वसंस्कारावर ठरेल. योग्य दिशा, योग्य कर्म आणि योग्य उपायांनी तुम्ही स्वतःचं नशीब घडवू शकता.
तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.